ज्यांची बांधकाम कामगार नोंदणी झालेली आहे किंवा इथून पुढे नोंदणी करणार आहे यांच्यासाठी शासनाने जबरदस्त एक गिफ्ट घेऊन येणार आहेत. ते गिफ्ट म्हणजे काय, 10 संसार उपयोगी ज्या वस्तू लागतात ना, भांड्याचा संच असतो तो 10 भांडी एक्स्ट्रा मिळणार आहेत. तर याच मी व्हिडिओमध्ये सांगणार आहे कुठल्या कुठल्या वस्तू बांधकाम कामगारांना मिळणार आहेत. तर नमस्कार, मी Haridas Pawar. तर बांधकाम कामगाराला शासनातर्फे देणाऱ्या विविध योजनेपैकी ही एक योजना आहे. तर आता पूर्वी कसं होतं, बांधकाम कामगाराला स्टार्टिंगला जे बांधकाम कामगार नोंदणी केली ना त्यांना स्टार्टिंगला ते पीठ किटी मिळत होते. पेटी होती ना, त्या पेटीच्या किटमध्ये बूट होते, हेल्मेट होते. म्हणजे ज्यांना ज्यांना मिळालं त्यांना ऑलरेडी ती माहिती आहे, काय सांगायची गरज नाही. जरी माहीत नसेल तर आपल्या पूर्वीचा जुना व्हिडिओ आहे तो तुम्ही तो व्हिडिओ जाऊन पाहू शकता. वाटप झाल्यानंतर शासनाने बांधकाम कामगार जे आहे ना, नोंदणीकृत बांधकाम कामगारांना त्यांच्यासाठी संसार उपयोगी वस्तूंचा 30 भांड्याचा संच हे गेल्या वर्षी म्हणजे 2 वर्ष झालं सतत अखंडपणे अविरतपणे हे वाटप चालू आहे. तर आता इथून पुढे नवीन नोंदणी असू दे नाहीतर जुने असू दे, पण आता एक आहे की शासनाचा फक्त तो GR आलेला आहे. आणखीन ते वाटप कधी करायचे किंवा नाही करायचे ते अजून काही फिक्स डिक्लेअर झाले नाहीत. परंतु शासनाचा एक GR आलेला आहे की बांधकाम कामगारांना इथून पुढे 10 वस्तू मिळणार आहेत. तर त्या 10 वस्तू कुठल्या कुठल्या मिळणार आहेत ते मी तुम्हाला थोडक्यात सांगतो आणि ते मी डेमो पण दाखवतो. अशा वस्तू असणार आहेत. डेमो फक्त आहे की अशाच वस्तू आहेत का तसं काय सांगता येत नाही, फक्त हा डेमो आहे. पण याला तुम्हाला अटी व शर्ती तुम्हाला माहीतच आहे. बांधकाम कामगाराचं तुम्ही नोंदणी केलेली पाहिजे, तुमचं ते रिन्यू पूर्ण केलेलं पाहिजे, तुम्ही 90 दिवसाचा कामगाराचा बांधकाम कामगार असल्याचा परवाना तुम्ही घेतला पाहिजे. जिथं तो तुमचा ठेकेदार असणार तिथून तो बांधकाम कामगाराचा परवाना घेतला पाहिजे. तर असे भरपूर तुम्हाला मुद्दे मी जुन्या व्हिडिओमध्ये सांगितले आहेत, तर तुम्ही पूर्ण ते पाळून. आता कसं असतं, ज्याने ज्याने रिन्यू केलेलं नसते आणि तो फॉर्म भरतो, पण फॉर्म भरायच्या अगोदर तुम्ही पहिले ते रिन्यू करा पाहिजे. रिन्यू केलं तर तुम्हाला ते तुम्ही 10 वस्तू ना ते तुम्हाला भेटू शकणार. पण तो एक लक्षात ठेवा, ते 10 वस्तू आहे ना त्या जुन्या जुन्या कामगारांना म्हणजे जुन्या लोकांनी त्याचा लाभ घेतला ना, पहिले जुन्या लोकांनी काय केलं, 30 भांड्याचा संच ज्यांना मिळाला पहिले म्हणजे 2 मोठ्या प्रकारच्या वस्तू मिळाल्या, ते पेट्या असू दे आणि भांड्याचा संच असू दे, ते मिळाले ना. तर इथून पुढे त्यांना ते 10 वस्तू मिळणार की नाही मिळणार ते आणखीन शासनाने काय डिक्लेअर केलं नाही. तर बहुतेक असे म्हणणे आहे शासनाचं की इथून पुढे जी नवीन नोंदणी करणार आहेत ना त्यांच्यासाठी फक्त ते 10 वस्तूचा संच आहे ना, तो 10 वस्तूच्या आता कुठल्या कुठल्या मिळाला मी सांगणार ना, त्या फक्त वस्तू त्या नवीन नोंदणीकृत कामगारांना मिळणार आहेत. तर जुन्या कामगारांचा अजून तो GRमध्ये काय प्रसिद्ध केला नाही, मिळणार किंवा नाही मिळणार, तो फक्त शासनाने GR केलेला आहे, फक्त देणार आहे अशी घोषणा केलेली आहे. अजून वाटप कुठेही चालू केलं नाही, कुठल्याही म्हणजे महाराष्ट्रात कुठल्याही जिल्ह्यात अजून तो वाटप चालू नाही त्यावर 10 वस्तू भांड्याचा संच आहे ना तो. तर वाटप ज्या दिवशी चालू होईल त्या दिवशी मी जाऊन तुम्हाला तो प्रत्येक व्हिडिओ दाखवणार आहे. त्या भांड्याची क्वालिटी म्हणा, काय कुठले मटेरियल 10 वस्तू आहे ना, त्या प्रत्येक वस्तूची मी क्वालिटी दाखवणार. तर मी तुम्हाला सांगतो आता एक प्रकारचा तुम्ही साईटला पाहू शकता, मी तुम्हाला साईटला ते दाखवणार आहेत. तर कुठल्या कुठल्या वस्तू आहेत. तर स्टार्टिंगला आहे ना पत्र्याचा डब्बा धान्य साठवण्यासाठी, आपली ज्वारी असू दे, गहू असू दे, ते पत्रा असतो ना, पत्रा डब्बा तो 25 किलोचा हा पाहू शकता. 25 किलोचा हा पत्र्याचा डब्बा, 25 किलोचा डब्बा, त्याची क्षमता आहे 25 किलो. त्यानंतर 2 नंबरला आहे अशा डेमोतला एक पत्र्याचा डब्बा, त्याची क्षमता आहे 22 किलो. म्हणजे पहिला 25 किलो आणि हा 22 किलो, अशी मिळून 2 पत्र्याचे डब्बे तुम्हाला मिळणार आहेत. त्यानंतर तुम्हाला एक नंबर क्वालिटीची मस्त अशी चटई, हे तुम्ही चटई पण साईडला पाहू शकता, चटई मिळणार आहे. एकदम मस्त क्वालिटी प्लास्टिकची चटई, एकदम जबरदस्त प्लास्टिक आहे चटईचं. तर त्यानंतर तुम्हाला मिळणार आहे बेडशीट व ब्लँकेट, बेडशीट व ब्लँकेट तुम्हाला मिळणार आहे आणि प्लस चादर, अशा 3 वस्तू मिळणार आहेत. तुम्हाला बेडशीट असेल ते हातरण्यासाठी, चादर असेल ते पांघरण्यासाठी, आणि जास्त थंड वाजले तर तुम्हाला ब्लँकेट आहेच ऑलरेडी पांघरायला. त्यानंतर तुम्हाला मिळणार आहे 1 किलोचा तो साखरचा डब्बा, स्टीलमध्ये, पूर्ण एसेसमध्ये स्टीलचा डब्बा 1 किलोचा. त्यानंतर चहा पावडर ठेवण्यासाठी हा पाहू शकता अर्धा लिटरचा डब्बा, हा सुद्धा तुम्हाला मिळणार आहे. त्यानंतर तुम्हाला आता सगळ्याचा मनातला एक प्रश्न आहे की जी शेवटची वस्तू आहे ना, ती प्रत्येकजण म्हणतात की आपले मिनरल वॉटरचा ते ROचा असतो ना मिनरल वॉटर, उदाहरणार्थ तुमचं ॲक्वागार्ड असू दे ते, तर तसंतलं मिळणार नाही. तुम्ही पाहू शकता डेमो, हा रेग्युलर कॅन्डलचा आपला ओल्ड मॉडेल असतो, हा पाहू शकता तुम्ही कॅन्डलचा. अशा प्रकारचा तुम्हाला हा फिल्टर मिळणार आहे, प्युरिफायर मिळणार नाही. फिल्टर रेग्युलर फिल्टर त्याला तुम्ही पाहू शकता साईडला 2 कॅन्डल आहेत आणि प्युअर स्टीलमध्ये पूर्ण एसएसमध्ये दणकट क्वालिटीमध्ये अशी मटेरियल मिळणार. तर पूर्ण हे तुम्ही पूर्ण हे मटेरियल दिसताना ते 10 वस्तू दिसतात ना तुम्हाला, एक नंबर क्वालिटीच्या. कसं आहे, शासनाची एक नंबर क्वालिटी असते, शासन म्हणजे नागरिकांनी त्याच्यावर डोळे झाकून विश्वास ठेवला पाहिजे. तर अशा प्रकारच्या वस्तू तुम्हाला 10 वस्तूचा संच मिळणार आहे. तर ती वाटप आणखीन कुठेही झालेलं नाही, फक्त शासनाने GR केलेला आहे, आम्ही देणार आहे बांधकाम कामगारांना नवीन. तर वाटप चालू झाल्यानंतर मी जाऊन तिथे व्हिडिओ करणार आहे, त्या तुम्हाला क्वालिटी दाखवणार आहे, कशी क्वालिटी आहे, कशा प्रकारच्या वस्तू आहेत. तर अशा प्रकारचा हा व्हिडिओ होता.